श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये ऐकूया अनुराधा ठाकूर यांनी लिहिलेले विचार. विषय आहे अनुभूती काळ्या रंगाची.
काय तरी बाई, इतक्या मंगलप्रसंगी असा अपशकुनी रंग घालायचाच कशाला म्हणते मी. एका लग्न समारंभात काळ्या रंगाची साडी नेसून आलेल्या एका बाईंना उद्देशून माझ्या शेजारच्या दोघी तिघी जणी एकमेकींमध्ये बोलत होत्या. माझं लक्ष त्या बाईंकडं गेलं. त्या गोऱ्यापान दिसायला सुंदर असलेल्या बाईनं अतिशय सुरेख काश्मीरी भरतकाम केलेली काळी साडी परिधान केलेली होती. पण त्यांचा तो देखणेपणा काळ्या रंगामुळं जणू या तिघींनी दृष्टीआड केला होता. काळा रंग म्हणजे केवळ अंधार, नकारात्मकता, शोक किंवा दुर्भाग्य नाहीये. त्याच्या गडदतेमध्ये लपलेलं आहे गहिरं शहाणपण, स्थिरता आणि सौंदर्यही. काळ्या रंगामुळं माझं मन महाविद्यालयीन जीवनात गेलं. प्रसिद्ध शिल्पकार डी एस खटावकर आम्हाला शिकवत असत. शिकवताना ते नेहमी गमतीशीर बोलायचे. सुरुवातीला आम्हाला स्केचिंग शिकवताना ते एक विनोद करायचे. ते सगळ्यांना म्हणत, काळं करा काळं, काळं करता आलं पाहिजे प्रत्येकाला. त्या पाठीमागचा अर्थ निराळाच होता. सुरुवातीला स्केचिंग करताना व्यक्तिचित्रणाच्या प्रमाणात वगैरे सगळ्यांच्याच चुका व्हायच्या. चित्रातल्या रेषा किंवा भाग गर्द केला की त्या चुका उठून दिसतील या भीतीनं सगळ्यांचे स्केच अतिशय पुसट असत. अशी पुसट स्केचेस बघून सर हा विनोद नेहमी करायचे. त्यावेळेला मनावर हे ठसलं की काळा रंग किंवा काळ्या रंगासारखी गडद रंगछटा चित्रात नसेल तर चित्र धूसर वाटतं. काळ्या रंगामुळं आकारांना जडत्व प्राप्त होतं. काळ्या रंगाची छाया नाही दाखवली तर सगळे आकार फुग्यासारखे तरंगतात. काळ्या रंगामुळं त्यांना स्थिरता प्राप्त होते. त्याचप्रमाणे प्रकाशाची तीव्रता काळ्या रंगाच्या छायेमुळं शीतल बनते. म्हणून जीवनात प्रकाशाच्या पांढऱ्या रंगाबरोबरच काळ्या रंगाच्या छायेचंही तितकंच महत्त्व आहे. काळा रंग म्हणजे चित्रातला नेमकेपणा आणि चित्राचं पूर्णत्व. काळा रंग म्हणजे दगडावरची रेघ. त्याला वजन इतकं असतं की द्यायला चुकलेली एखादी काळ्या रंगाची रेघही संपूर्ण चित्राचा तोल बिघडवू शकते. म्हणूनच विचलित मनानं काळा रंग देता येत नाही. त्यासाठी मनाची पारदर्शकता असावी लागते, कौशल्य विकसित असायला लागतं, हात समर्थ आणि मनात हिंमत असायला लागते.
काळा रंग मनात खोलवर रुजला तो यामुळं. काळा रंग वापरणं हे एक आव्हान वाटायचं आणि ही आव्हानात्मक गोष्ट माझ्या चित्रात कधी आली ते समजलंच नाही. पांढऱ्या कॅनव्हासवर काळ्या रेषा आणि आकार यामुळं आदिवासी जीवनातली पारदर्शकता माझ्या चित्रात मला चांगली प्रतीत करता येते. त्याचप्रमाणे काळ्या चित्रात साधलेला तोल आणि लयदार काळ्या रेषांनी मोठ्या काळ्या आकारालाही आणलेली नाजूकता हा अनेकदा चर्चेचा विषय होतो. आणखी काही ज्येष्ठ चित्रकार समर्थपणे काळ्या रंगाचा वापर आपल्या चित्रात करतात. या चित्रांमधला काळा रंग अंधश्रद्धेच्या दृष्टिकोनातून पाहिला तर तो रंग समर्थपणे हाताळण्याचं कौशल्य मातीमोल होऊ शकतं. सूर्य अस्ताला गेल्यानंतर हळूहळू पसरणारा काळोख, रात्रीच्या मिट्ट काळोखात घडणारे गैरप्रकार, त्यातून निर्माण झालेल्या अंधश्रद्धा, काळी जादू या सगळ्या गोष्टी काळ्या रंगाशी जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळं काळ्या रंगाची अशी एक भयाण जाणीव सर्वसामान्यांमध्ये निर्माण झालेली आहे. रूढी परंपरांमधला अंधश्रद्धेचा चष्मा काढून जर या काळ्या रंगाकडे बघितलं तर कदाचित वेगळीच प्रचिती येईल. काळ्या रंगाचे आणखी काही अर्थ समोर येतील.
अनुभूती काळ्या रंगाची, अनुराधा ठाकूर यांनी लिहिलेले विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य अंजली रोडत आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.